गेल्या चार पाच दिवसात कांदा निर्यातीवरून जो काही राडा झाला तो डोकं चक्रावून सोडणारा होता. सरकारचा निर्णय झालाय आणि नेते मंडळींनी मात्र चुकीच्या बातमीचा जो काही प्रचार केला त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना डोक्याला हात लावण्याची वेळ आली. सरकारनं खरं तर चार देशांना सुमारे पंचावन्न हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. या निर्णयामुळे कांदा भावातही वाढ झाली. पण या पुढच्या काळात सरकारचं धोरण नेमकं काय राहील आणि याचा कांदा भावावर काय परिणाम होईल हे आपल्याला पाहावं लागेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी मागच्या जवळपास प्रत्येक व्हिडिओला दहा हजार पेक्षा जास्त व्ह्यूज तुम्ही दिलात आणि त्याबद्दल आम्ही मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. AgriCola चॅनेल कांदा पिकाच्या प्रत्येक गोष्टीची बिनचूक अपडेट शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओद्वारे पोहोचवतंय, त्यामुळे चॅनल सध्या शेतकरी वर्गात चांगलंच लोकप्रिय होत आहे. तुम्हाला हे व्हिडिओ न चुकता पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पोस्ट झाला की लगेच फोनवर हवा असेल तर बेल आयकॉन नक्की दाबा. परत एकदा मूळ विषयाकडे वळूयात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत सरकारी चॅनलच्या माध्यमातून कांदा निर्यातीचा निर्णय झाला. ही निर्यात सरकार टू सरकार होणार आहे, ती खासगी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून होणार नाही. थोडक्यात ही खुली निर्यात नाही. ज्या देशांनी भारताकडे कांद्याची मागणी केली आहे त्यांनाच मर्यादित स्वरूपात आणि सरकारच्या माध्यमातून कांदा पाठवला जाणार आहे. त्यानुसार केंद्र सरकारनं बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूतान या देशांना मिळून एकूण चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. तसं पाहिलं तर निर्यातीचा हा व्हॉल्यूम खूपच कमी आहे. एकट्या महाराष्ट्रात दोन दिवसात पंचावन्न हजार टन कांद्याची आवक होते आणि सरकार तेवढीच निर्यात करणार आहे. पण किती का होईना कांदा निर्यात होतेय हेही महत्वाचं आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात थोडीशी वाढ झाली. कांदा भावात देशभरात क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत वाढ झाली, कारण बाजारात सध्या मागणी आणि पुरवठ्यापेक्षा सेंटिमेंटचा खेळ हा जोरात चाललाय. बाजारात सुरुवातीपासून सरकारने एक सेंटिमेंट तयार केलं, ते म्हणजे निवडणुकीमुळे सरकार कांद्याचे भाव वाढू देणार नाही. त्यामुळे कांद्याचे उत्पादन कमी असतानाही निर्यात बंदीचा परिणाम अपेक्षेपेक्षा जास्त झाला. तसेच व्यापारी आणि इतर घटकांवर सरकारचा दबाव हा कायम आहे, त्यामुळे बाजार नरम राहिला. आता फक्त पंचावन्न हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली तरीही भावात वाढ झाली. बाजारात सेंटिमेंट बदललं आणि उत्पादन कमी असल्यानं लगेच रेटवर परिणाम दिसून आला. बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूतान या देशांना मिळून चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यात केला जाणार आहे. त्यात एकट्या बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा पाठवला जाणार आहे, तर मॉरिशसला बाराशे टन, बहारीनला तीन हजार टन आणि भूतानला पाचशे साठ टन कांदा निर्यात केला जाणार आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये रमजानचा महिना सुरू होतोय, त्यामुळे मुस्लिम देशांमध्ये कांद्याला मागणी वाढणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतलाय. म्हणजेच निर्यातीला जी काही परवानगी मिळाली आहे ती काही शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नव्हती, तर या देशांसोबतचे संबंध टिकवण्यासाठीच सरकारनं हा निर्णय घेतला.
हे लक्षात घ्यायला पाहिजे. काही का असेना, पण या निर्णयामुळे आपल्या कांद्याचे भाव मात्र क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयाने वाढलेत. त्यामुळे कांदा भावाची पातळी एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान पोहोचली. आपल्या नेत्यांनी निर्यात बंदी उठवल्याची फुसकी बातमी बाजारात पसरल्यानंतर भाव एकाच दिवसात एक हजार रुपयांपर्यंत वाढले होते. पण बातमी खोटी असल्याचं कळल्यावर भाव पुन्हा तेवढेच कमी झाले. पण आता मर्यादित निर्यातीविषयीच्या या निर्णयामुळे भाव पातळी पुन्हा काहीशी वाढली. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा या महत्वाच्या बाजारांमध्ये भाव वाढल्यानं दिल्ली, मुंबई, बेंगळूर या मोठमोठ्या बाजारांमध्येही भावात सुधारणा झाली. दिल्ली बाजारात कांदा आता एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. सरकारनं ज्या देशांना कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली आहे त्या देशांमध्ये कांद्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे. त्यामुळे या देशांनी आयातीची तयारी केली असून निर्यातदारही आपापल्या पातळीवर चाचपणी करतायत. त्यामुळे परवानगी मिळालेला कांदा लगेच निर्यात होईल. तसेच या पुढच्या काळात खरीपातील कांद्याची आवक कमी जाईल. त्यानंतर रब्बीच्या कांद्याचाच पुरवठा असेल. पण रब्बी लागवड कमी असल्यानं उत्पादनही कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच ही निर्यात बंदी एकतीस मार्च पर्यंत आहेच. कांद्याचा पुरवठा लक्षात घेऊन सरकार आपली पुढची खेळी करेल. पण मार्च पासून कांद्याचा पुरवठा घटण्याचा अंदाज असून दरातील सुधारणा टिकून राहण्याचा अंदाज आहे. सरकार यावेळी काय निर्णय घेतं यावरच पुढील काही चित्र अवलंबून असेल. बाकी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जाता जाता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.